श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला 29वा सर्ग वाचूया. हनुमानाचे पूर्वोक्त भाषण ऐकून पूर्ण चंद्राप्रमाणे मनोहर मुख असलेल्या सीतेने पुन्हा बोलण्यास सुरुवात केली. तिचे ते बोलणे धर्म आणि अर्थपूर्ण होते. ती म्हणाली, वानरा, श्री रघुनाथांचं चित्त इतरत्र गेलेलं नाही हे तू मला सांगितलंस. हे सदैव दुःखात बुडून गेलेले असतात हेही तू मला सांगितलंस. तुझं हे कथन मला विषमिश्रित अमृताप्रमाणे वाटलं. कुणी एवढ्या ऐश्वर्यात लोळत असो, कुणी भयंकर विपत्तीत सापडलेला असो, काळ माणसाला अशा प्रकारे ओढून नेत असतो की जणू त्याला दोरीनं बांधून ठेवलेलं आहे. वानर शिरोमणी, विधिलिखित टाळणं प्राण्यांच्या हातातील गोष्ट नाही. उदाहरणादाखल सुमित्राकुमार लक्ष्मण, मी आणि श्रीराम पहाना, आम्ही कसे वियोग दुःखानं मोहित झालो आहोत ते तू पाहतोसच आहेस. समुद्रात नौका नाश पावल्यावर आपल्या हातांनी पोहणाऱ्या पराक्रमी पुरुषाप्रमाणे श्री रघुनाथ हा शोकसागर कसा पार करू शकतील? राक्षसांचा वध, रावणाचा संहार आणि लंकापुरीचा विध्वंस करून माझे पतिदेव कधी माझ्याकडं येतील आणि मला पाहतील? तू त्यांना जाऊन भेट. त्यांना म्हणावं, त्वरा करा, हे वर्ष जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंतच माझं जीवित बाकी आहे. वानरा, सध्या वर्षाचा 10वा महिना चालू आहे. आता वर्ष पुरं व्हायला 2च महिने बाकी आहेत. निर्दयी रावणानं माझ्या जीवनासाठी जो अवधी नक्की केला आहे त्याला आता फक्त 2 महिने कालावधी राहिला आहे. रावणाच्या भावाने बिभीषणानं माझी परत पाठवणी करावी म्हणून खूप प्रयत्न केले. रावणाची खूप अनुनय विनवणी केली, परंतु तो त्याचं म्हणणं ऐकण्यास तयार नाही. मला परत पाठविणं रावणाला रुचण्यासारखं नाही, कारण तो कालाच्या अधीन होऊ घातला आहे. युद्धात येणारा मृत्यू आता त्याच्या शोधात हिंडतो आहे. कपिवरा, बिभीषणाच्या ज्येष्ठ कन्येचं नाव कला आहे. तिच्या मातेनं स्वतःला तिला माझ्याकडं सोपवलं होतं. तिनंच या साऱ्या गोष्टी मला सांगितल्या. अविंध्य नावाचा एक श्रेष्ठ राक्षस आहे. तो मोठा बुद्धिमान, विद्वान, वीर, सुशील आहे. तो वृद्ध राक्षस रावणाच्या दृष्टीनंही सन्माननीय आहे. त्यानंही मला परत पाठविण्याविषयी रावणाची विनवणी केली. श्रीरामांच्या हातून राक्षसांचा विनाश होण्याची वेळ जवळ आली आहे हेही त्याने रावणाला सांगून पाहिलं, परंतु त्या दुष्टात्मा राक्षसानं अविंध्याचं हितकर वचनही मानलं नाही. कपिश्रेष्ठा, मला आता अशी आशा वाटू लागली आहे की माझे पतिदेव लवकरच मला येऊन भेटतील, कारण माझा अंतरात्मा शुद्ध आहे आणि श्री रघुनाथामध्ये गुण अनंत आहेत. वानरा, श्रीरामांच्या ठाई उत्साह, पुरुषार्थ, बल, दयाळूपणा, कृतज्ञता, पराक्रम आणि प्रभाव इत्यादी सारेच गुण विद्यमान आहेत. ज्यांनी जनस्थानी आपल्या भावाच्या देखील मदतीशिवाय 14,000 राक्षसांचा संहार केला, त्यांना कोणता शत्रू घाबरणार नाही. श्रीरामचंद्र पुरुषांमध्ये श्रेष्ठ आहेत. ते संकटांनी विचलित असे कदापि होणार नाहीत. संकटांच्या मापानं त्यांना मोजणं योग्य ठरणार नाही. जशी पुलोमकन्या शची इंद्राचा प्रभाव जाणते, तशीच मीही श्री रघुनाथांचं शक्ती सामर्थ्य उत्तम प्रकारे जाणते. कपिवरा, शूरवीर भगवान श्रीराम सूर्या समान आहेत. त्यांच्या बाणांचे समूह हीच त्यांची किरणं आहेत. ते त्याद्वारे शत्रुभूत राक्षसरूपी पाणी लवकरच शुष्क करून टाकतील. इतके म्हणत असतानाच सीतेच्या मुखावरून अश्रुधारा वाहू लागल्या. ती श्रीरामचंद्रांसाठी शोकाने व्यथित होत होती. त्यावेळी कपिवर हनुमान तिला म्हणाला, देवी, तू धीर धर. माझं वचन ऐकताच श्री रघुनाथ वानरांची आणि अस्वलांची विशाल सेना घेऊन लवकरच इथं येण्यासाठी प्रस्थान ठेवतील किंवा मी आताच तुझी या राक्षसजनित दुःखातून सुटका करू शकतो. सती साध्वी देवी, तू माझ्या पाठीवर आरूढ हो. तुला पाठीवर बसवून मी समुद्र उल्लंघन करून जाईन. माझ्यासाठी रावणासह सर्व लंका देखील खेचून नेण्याची शक्ती आहे. मैथिली, रघुनाथ प्रस्रवणगिरी पर्वतावर राहतात. मी आजच तुला त्यांच्याकडे पोहोचवून देऊ शकतो. अग्निदेव ज्याप्रमाणे हवन केलेलं हविष्य इंद्राच्या सेवेसाठी घेऊन जातो, तसा मी तुला रामचंद्रापाशी घेऊन जाईन. विदेहनंदिनी, दैत्यांच्या वधासाठी पवित्रा घेतलेल्या भगवान विष्णूप्रमाणे राक्षसांच्या संहारासाठी सज्ज झालेल्या श्रीरामांचं आणि लक्ष्मणाचं तुला आजच दर्शन घडेल. ज्याप्रमाणे देवराज इंद्र गजराज ऐरावताच्या पाठीवर विराजमान होतो, त्याप्रमाणे महाबली श्रीराम तुझ्या दर्शनासाठी मनोमन उत्सुक होऊन पर्वत शिखरावर असलेल्या आश्रमात बसलेले आहेत. देवी, माझ्या पाठीवर बैस. शोभेने माझ्या म्हणण्याची उपेक्षा करू नकोस. चंद्राच्या मिलनासाठी जाणाऱ्या रोहिणीप्रमाणे तू श्रीरामचंद्रांच्या भेटीसाठी निघण्याची निश्चयपूर्वक तयारी कर. मला भगवान श्रीरामांना भेटायचं आहे इतकंच म्हणताच तू चंद्ररोहिणीच्या संगमाप्रमाणे श्री रघुनाथांच्या निकट असशील. माझ्या पाठीवर आरूढ हो आणि आकाशमार्गानंच हा महासागर पार करून जा.
कल्याणी, जेव्हा तुला घेऊन मी इथून निघून जाईन तेव्हा सगळे लंका निवासी एकत्र आले तरी माझा पाठलाग करू शकणार नाहीत. विदेहनंदिनी, ज्या प्रकारे मी इथं आलो आहे त्याच प्रकारे तुला घेऊन आकाशमार्गानं निघून जाईन, यात संदेह नाही. तू आता माझा पराक्रम पाहशील. वानरश्रेष्ठ हनुमानाच्या मुखातून ते अद्भुत भाषण ऐकून मिथिलेश कुमारी सीतेच्या सर्वांगावर हर्ष आणि विस्मयजनित रोमांच उभे राहिले. ती हनुमानाला म्हणाली, वानरयूथपती हनुमाना, तू इतक्या दूरच्या मार्गावरून मला कसा घेऊन जाऊ इच्छितोस? तुझे हे दुस्साहस मला वानराला साजेसा चंचलपणाच वाटतो. वानर शिरोमणी, तुझं शरीर तर खूप लहान आहे, मग तू मला माझे स्वामी महाराज श्रीरामांपाशी घेऊन जाण्याची इच्छा कशी बोलून दाखवतोस? सीतेचे हे बोलणे ऐकून शोभाशाली हनुमान चिंतेत पडला. ती आपली नव्याने उपेक्षा करीत आहे असे हनुमानाला वाटले. तो विचार करू लागला, ही कृष्णवर्णी नेत्रांची वैदेही माझं सत्व आणि प्रभाव जाणत नाही असं दिसतं. आता हिला मी इच्छेला येईल ते रूप धारण करू शकतो हे दृश्य पाहू दे. असा विचार करून शत्रुमर्दन वानर शिरोमणी हनुमानाने त्यावेळी सीतेला आपले खरे स्वरूप दाखविले. तो बुद्धिमान कपिवर त्या वृक्षावरून उडी मारून खाली उतरला आणि सीतेला प्रत्यय यावा म्हणून वृद्धिंगत होऊ लागला. बोलता बोलता त्याचे शरीर मेरू पर्वताप्रमाणे उंच झाले. तो प्रज्वलित अग्निप्रमाणे तेजस्वी दिसू लागला. अशा प्रकारे विशाल रूप धारण करून तो वानरश्रेष्ठ सीतेसमोर उभा राहिला. त्यानंतर पर्वताप्रमाणे विशालकाय, तांब्याप्रमाणे लालमुख आणि वज्राप्रमाणे दाढा नखे असलेला तो भयानक महाबली वानरवीर हनुमान विदेहनंदिनीला म्हणाला, देवी, माझ्या ठाई पर्वत, वन, अट्टालिका, नगरांची तटबंदी आणि नगरद्वारांसह ही लंकापुरी रावणाबरोबरच उचलून घेऊन जाण्याची शक्ती आहे. आता तरी तू माझ्याबरोबर येण्याचा निश्चय कर. तुझी शंका व्यर्थ आहे. देवी वैदेही, माझ्याबरोबर येऊन तू लक्ष्मणासह श्रीरामांचा शोक दूर कर. वायूचा तो औरसपुत्र हनुमान पर्वताप्रमाणे विशाल शरीर धारण करून उभा राहिलेला पाहून प्रफुल्ल कमलदलांसारखे मोठमोठे डोळे असलेली जनक किशोरी किंचित स्तब्ध झाली. त्यानंतर ती म्हणाली, महाकपी, मी तुझी शक्ती आणि पराक्रम जाणते. वायूसारखी तुझी गती आहे. तुझं अद्भुत तेज अग्निप्रमाणे आहे. वानरयूथपती, दुसरा एखादा साधारण वानर अपार महासागराच्या पलीकडं असलेल्या या भूमीवर कसा येऊ शकेल? तू समुद्र पार करण्यास आणि मला घेऊन जाण्यास समर्थ आहेस हे खरंच. तरीही तुझ्याप्रमाणे मलाही माझ्या कार्यसिद्धीच्या दृष्टिकोनातून माझ्या अंतरात्म्याचा आवश्यक तो कौल घेतला पाहिजे. कपिश्रेष्ठा, तुझ्याबरोबर मी जाणं कुठल्याही दृष्टीने उचित नाही, कारण तुझा वेग वायुवेगासारखा तीव्र आहे. त्यामुळे मला मूर्छा येईल. समुद्रावरून आकाशमार्गाने जाताना तुझ्या अधिक वेगानं तुझ्या पाठीवरून मी खाली पडू शकेन. हा समुद्र तिमी नावाच्या मोठमोठ्या माशांनी आणि मगरींनी भरलेला आहे. त्यात पडल्यावर हतबल होऊन मी लवकरच जलचरांच्या तावडीत सापडेन. तो त्यांचा उत्तम आहार ठरेल. शत्रुनाशन वीरा, म्हणून मी तुझ्याबरोबर येऊ शकणार नाही. एका स्त्रीला बरोबर घेऊन जेव्हा तू जाऊ लागशील तेव्हा राक्षसांना तुझी शंका येईल यात संदेह नाही. मला पळवून घेऊन जाताना पाहून दुरात्मा रावणाचे अनुगामी असलेले ते भीमपराक्रमी राक्षस तुझा पाठलाग करतील. वीरा, त्यावेळी माझ्यासारखी रक्षणीय अबला तुझ्याबरोबर असल्यानं तुझी कठीण अवस्था होईल. हातात शूल आणि मुद्गल धारण करणाऱ्या त्या शूर राक्षसांनी तुला घेरल्यावर तुझे प्राण संकटात सापडतील. आकाशात खूपसे शस्त्रास्त्रधारी राक्षस तुझ्यावर आक्रमण करतील. तुझ्या हाती कुठलीही हत्यारं असणार नाही. त्या परिस्थितीत तू त्या सर्वांशी युद्ध आणि माझं रक्षण कशी दोन्ही कामं कशी पार पाडशील? कपिश्रेष्ठा, जेव्हा तू ह्या क्रूरकर्मा राक्षसांबरोबर युद्ध करू लागशील तेव्हा मी भयभीत होऊन तुझ्या पाठीवरून निश्चितपणानं खाली पडेन असं मला वाटतं. कपिश्रेष्ठा, जर त्या महान बलवान अशा भीमकाय राक्षसांनी कोणत्याही प्रकारे तुला युद्धात जिंकलं तर ते मला पुन्हा पकडतील. युद्ध करतेवेळी माझं रक्षण करण्याकडं तुझं दुर्लक्ष झालं आणि मी खाली पडले तरी ते पापी राक्षस मला अबलेला पुन्हा पकडून नेतील. युद्धात जयपराजय कधीच निश्चित नसतो. तेव्हा युद्धात मला तुझ्या हातून ते राक्षस हिसकावून घेऊन जातील किंवा माझी हत्याच करून टाकतील असं होणंही शक्य आहे. वानर शिरोमणी, कदाचित त्या राक्षसांनी अधिकच धाकदपटशा दाखविला आणि माझं प्राणोत्क्रमण झालं तर मग तुझा हा साराच प्रयत्न निष्फळ होईल. तू जरी सर्व राक्षसांचा संहार करण्यास समर्थ असलास तरी तुझ्या हातून राक्षसांचा वध झाल्यावर श्री रघुनाथांच्या यशाला कलंक लागेल. रघुनाथ स्वतः काहीच करू शकले नाहीत असाच लोकोपवाद आम्हाला ऐकावा लागेल. किंवा राक्षस लोक मला अशा एखाद्या गुप्तस्थानी नेऊन लपवून ठेवतील की जिथं वानर आणि श्री रघुनाथ दोघेही माझा माग काढू शकणार नाहीत. जर असं घडलं तर तू माझ्यासाठी केलेले हे सारे कष्ट, तू आरंभलेला हा उद्योग व्यर्थ ठरेल. जर तुझ्यासह श्रीरामचंद्र इथं आले तर त्यांच्या येण्यानं सर्व कष्टांचं सार्थक होईल. महाबाहू, अमित ओजस श्री रघुनाथांचं, त्यांच्या भावाचं, तुझं आणि वानरराज सुग्रीवाच्या कुलांचं जीवन माझ्या जीवनावर अवलंबून आहे हे मी जाणते. शोक आणि संतापानं व्यथित झालेले ते दोन भाऊ जेव्हा माझी प्राप्ती होत नाही अशा विचारानं निराश होतील तेव्हा ते संपूर्ण अश्वला वानरासह आपल्या प्राणांचा त्याग करतील. वानरश्रेष्ठा, तुझ्याबरोबर न येण्याचं आणखीही एक कारण आहे. वानरवीरा, पतिभक्तीचा पुरस्कार करणारी आहे. भगवान श्रीरामाशिवाय मी स्वेच्छेनं मी इतर कोणत्याही पुरुषाच्या शरीराला स्पर्श करणं उचित समजत नाही. रावणाच्या शरीराला जो माझा स्पर्श झाला तो त्याच्या बळजबरीमुळे झाला आहे. त्यावेळी मी असमर्थ, अनाथ, निराधार होते. सती असूनही अनिच्छेने तो स्पर्श रावणाला करावा लागला. जर रघुनाथ इथं येऊन राक्षसांसह दशमुख रावणाचा वध करून मला इथून घेऊन गेले तर ते त्यांना शोभेचं कार्य ठरेल. युद्धात शत्रूचं मर्दन करणाऱ्या श्रीरामांचे पराक्रम मी अनेक वेळा पाहिले आहेत. अनेक वार त्यांच्या पराक्रमकथा मी ऐकल्या आहेत. देव, गंधर्व, नाग आणि राक्षस मिळून देखील संग्रामात त्यांची बरोबरी करू शकत नाहीत, हे सत्य आहे. युद्धस्थळी विचित्र धनुष्य धारण करणाऱ्या श्रीरामांचा पराक्रम इंद्रतुल्य आहे. महाबली श्री रघुनाथ लक्ष्मणासमवेत असतात तेव्हा वायूची जोड मिळताच प्रज्वलित झालेल्या अग्निप्रमाणे झळाळून उठतात. त्यावेळी त्यांना पाहून त्यांचा वेग सहन करण्याची शक्ती कुणात बरं आहे? कपिश्रेष्ठ, म्हणून म्हणते, तू माझं म्हणणं ऐक. वानरवीरा, प्रयत्न करून तू यूथपती सुग्रीव आणि लक्ष्मणासह माझ्या प्रियतमांना श्रीरामचंद्रांना इथे बोलावून घेऊन ये. श्रीरामांसाठी मी चिरकालापासून शोकाकुल होत आहे. त्यांचं शुभागमन घडवून आणून तू मला आनंदाचं दान दे. इथे 29वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 30वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.